नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. तर मित्रांनो, आपण फॉर्म भरल्यावर काय काय प्रोसिजर असते त्याची तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व सविस्तर समजून सांगणार आहे. तर जसं आपण एक MT number टाकू याच्यामध्ये. तर मित्रांनो, आपण एका शेतकऱ्याचा ह्या ठिकाणी MT number टाकून बघितला तर इथे तुम्हाला तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो A1 अर्ज मंजूर झाला. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला 2-3 दिवसामध्ये महावितरणच्या ऑफिसमधून अप्रुव्हल करून देतात ते. जर काही अडचण असली तर तो पण मी तुम्हाला समोर दाखवणार आहे. तर आता इथे पुरवठदार शोधा असा ऑप्शन पाहायला मिळतो, म्हणजेच तुमचा फॉर्म पूर्णपणे सक्सेसफुल झालेला आहे. तर पुरवठदार शोधा असा जर तुम्हाला ऑप्शन आला तर समजून जायचं की तुमचा फॉर्म ओके आहे. आता इथे सर्व पुरवठदारांची पंप मर्यादा समाप्त, बँक गॅरंटी रक्कम मर्यादा समाप्त. तर असं जर तुम्हाला पाहायला मिळत असेल तर तुम्ही समजून जा की कोणतेच वेंडर ह्या ठिकाणी अवेलेबल नाही आहेत. ठीक आहे मित्रांनो, आता आपण जसं समजा पुरवठदार शोधला तर नेक्स्ट कोणत्या स्टेपमध्ये फॉर्म जातो आपण तो सुद्धा बघू. तर ह्या ठिकाणी आपण दुसऱ्या शेतकऱ्याचा MT ID टाकू. तर अशा पद्धतीने आपण दुसऱ्या शेतकऱ्याचा MT ID टाकला आहे. तर ह्या ठिकाणी काय दाखवत आहे, पुरवठदाराची निवड केली आहे, म्हणजेच आपण याचा वेंडर निवडून दिलेला आहे शेतकऱ्याचा ह्या. तर मित्रांनो, आपल्याकडे बरेच शेतकरी फॉर्म भरायला येतात. तुम्हाला जर का फॉर्म भरायचा असल्यास तुम्ही डायरेक्ट माझ्या मेलला DM करा, तुम्हाला फ्रीमध्ये फॉर्म भरून देण्यात येईल. तर ठीक आहे मित्रांनो, पुरवठदाराची निवड केली. आता याच्यानंतरची जे काही प्रोसिजर आहे मी ते तुम्हाला दुसऱ्या एका MT ID टाकून दाखवतो. तर MT ID आपण फिलअप केला आहे. याच्यानंतर आपली तिसरी प्रोसिजर आहे मित्रांनो, संयुक्त पाहणी अहवाल सादर केला आहे. म्हणजेच याच्यामध्ये काय असतो मित्रांनो, जे तुमच्या महावितरणचे जे अधिकारी आहेत, लाईनमॅन म्हणतो आपण त्याला, तर लाईनमॅन आणि एक कंपनीचा जो <clears throat> प्रतिनिधी आहे तो प्रतिनिधी आणि लाईनमॅन असे दोन व्यक्ती तुमच्या
जलसिंचनाच्या ठिकाणी जाऊन सर्वे करतात.
सर्वे झाल्यानंतर तुम्हाला संयुक्त पाहणी अहवाल सादर केला आहे हा अशा पद्धतीचा अर्जाच्या सद्यस्थितीमध्ये अशा पद्धतीचा तुम्हाला ग्रीन लाईनमध्ये पाहायला मिळतो. त्याच्यानंतर चौथी स्टेप आहे मित्रांनो, हे एक वन बाय वन स्टेप ह्या समोर जात असतात. चौथ्या स्टेपमध्ये तुम्हाला आपण MTID टाकला, फिलअप केला, शोधा. ठीक आहे. तर तुम्हाला चौथ्या स्टेपमध्ये असं पाहायला मिळतो, संयुक्त पाहणी अहवाल मंजूर करण्यात आला. म्हणजेच हा वेंडरने तुमचा अहवाल मंजुरी दिली आहे, तर तुमचा त्यांच्याकडून वर्क ऑर्डर निघतो. अशा पद्धतीचा वर्क ऑर्डर आहे हा. तर आपण हा डाउनलोड केलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीचा आहे हा. ठीक आहे. तर मित्रांनो, हा आहे वर्क ऑर्डर. तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन. तर आपण हा सद्भाव फ्युचरटेक प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीचा सोलर एका कस्टमरला निवडून दिला होता. तर मित्रांनो, सद्भाववाल्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला 60 दिवसामध्ये solar pump लावून देऊ. तर ह्या गोष्टीला मित्रांनो 120 दिवस झालेले आहेत, त्यांनी सोलर अजून लावलेलं नाही. तर अशा तुम्ही बाकीच्या सोलर कंपन्यांवर विश्वास ठेवू नका. ज्या नामांकित कंपन्या सर्व्हिस चांगली देतात त्या कंपन्यांचीच निवड करा. त्याच्यानंतर अशा पद्धतीचा हा वर्क ऑर्डर आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी शेतकऱ्याचं नाव असते याच्यामध्ये बेनिफिशरी नेममध्ये ह्या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर वेंडरचं नाव, वेंडर जे कंपनी आहे सद्भाव सोलर, त्या कंपनीचं नाव, आणि इथं एक हे दिलेलं असते. जसं की तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता 7/4/2025 ह्या दिवसाच्या आतमध्ये within 60 days after JSR approval date. ठीक आहे. तर ह्या डेटमध्ये लावून द्यायला पाहिजे मित्रांनो यांना. एवढी आपल्याला हे ते जे डेट आहे तर ह्या डेटमध्ये ठीक आहे लावून देऊ शकतात, परंतु यांनी खूप वेळ लावलेला आहे मित्रांनो. यांचं सर्व काही ओके झाल्यावर सुद्धा यांना सर्वेसाठी सुद्धा वेळ लावलेला आहे. तर अशा कंपन्यांच्या तुम्ही भानगडीत जाऊ नका. तर आपण वर्क ऑर्डर अहवाल बघितला. आता हे झाली तुमची शेवटची स्टेप. ठीक आहे. तर वर्क ऑर्डर निघाल्यानंतर तुम्हाला मग 10-15 दिवसा समजा आपण नामांकित जसं मी आता माझ्या ग्राहकांना शक्तीचे 10 पीस 10 जवळपास 10 पंप निवडून दिला आहे आणि बाकी दुसऱ्या कंपनीचे निवडून दिला आहे. त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी जे सांगितलं त्यानुसार 10 लोकांनी शक्तीचे सांगितलं तर आपण त्यांना शक्तीचे निवडून दिला. आता मित्रांनो, शक्तीचा जसा समजा वर्क ऑर्डर निघाला तर PM Kusum अंतर्गत आमचा जेव्हा वर्क ऑर्डर निघाला होता तेव्हा त्यांनी 15 दिवसामध्ये सर्वे केल्यानंतर 15 दिवसामध्ये त्यांनी मटेरियल पाठवला आणि मटेरियल पाठवल्याच्या नंतर 7-8 दिवसांनी तो इन्स्टॉल करून दिला. तर हा सक्तीचा झाला मित्रांनो. पण ज्या नवीन कंपन्या वेंडर लिस्टमध्ये येतात त्यांचा काही सांगू नाही शकत आपण किती दिवसात लावून देतात, काय करतात. आणि ज्या नामांकित कंपन्या आहेत, ओसवाल आहे, GK आहे, जसं इकोजन आहे,
अशा वेंडर लिस्टमध्ये भरपूर नामांकित कंपन्या आहेत. अशा नामांकित कंपन्यांचीच निवड करा मित्रांनो.
जे नामांकित कंपन्या आहेत त्या. तर आता आपण पाचवी स्टेप पाहू. जसं तुमचं फॉर्म चुकलं समजा, तर इथे MT ID टाकला, समजा फॉर्म चुकवला, फॉर्म तर चुकू द्यायचं नाही मित्रांनो. पहिली गोष्ट, फॉर्म चुकला तर खूप प्रॉब्लेम्स येतात, फॉर्म रिजेक्ट करावा लागतो वरून मेल पाठवून आणि तुमचे पैसे पण अडकलेले असतात. ठीक आहे, तर व्हिडिओ तुम्ही स्किप करून बघत जावा नका, पूर्ण सविस्तर व्हिडिओ बघा, तेव्हाच तुमच्या लक्षात येईल काय असते काय नाही म्हणून. तर आपण इथे दुसऱ्या एका शेतकऱ्याची MT ID टाकला. तर ह्या शेतकऱ्याचा बघा, A1 form मंजुरीसाठी होल्डवर ठेवले. हा एरर जर तुम्हाला पाहायला मिळत असेल तर 100% तुमचा फॉर्म चुकलेला आहे. तर काय चुकलं आहे फॉर्ममध्ये असं तुम्हाला खाली दिलेलं आहे. योग्य पर्याय निवडा आणि खाली दिल्याप्रमाणे योग्य कागदपत्र अपलोड करा. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय चुकलेलं आहे, सातबारा एक्स्ट्रॅक्ट. हां, तर मित्रांनो, यांच्या सातबाऱ्यावर जो जलसिंचनाचा प्रकार आहे त्या ठिकाणी बोरवेल चढवलेला नाही. तर यांचा सातबारा तुम्हाला दाखवला असता मी, पण डाउनलोड नाही माझ्याकडे. तर त्यांनी जो तलाठी आहे, तलाठ्यांनी त्यांना उजव्या कोपऱ्यात बोर चढवून दिला, तर तो ऑफिसमधून रिजेक्ट मारला, महावितरणच्या ऑफिसमधून. त्यांना जलसिंचनाच्या ठिकाणीच बोरवेल पाहिजे होता. तर आता सध्या तर पीक पाहणी बंद आहे मित्रांनो. पीक पाहणी चालू झाल्यानंतर हा क्लिअर करून देऊ आपण शेतकऱ्याला, काही अडचण नाही. तर ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीचा हा प्रोसिजर आहे. वन बाय वन तुम्हाला सविस्तरपणे समजून सांगितलं आहे. कोणत्याही गोष्टीसाठी घाबरू नका, काहीच फरक पडत नाही. फक्त फॉर्म ज्या ठिकाणी भरतात त्या ठिकाणी व्यवस्थित भरून मागा, कोणाला फॉर्म चुकवू देऊ नका. काही अडचणी असल्यास मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला नक्की काहीतरी मदत करू आपण. ठीक आहे, धन्यवाद.